विरोधक मला संपवायला निघालेत, परंतु या निवडणुकीत जनता त्यांनाच संपवणार. महाराष्ट्रात फक्त ठाकरे गॅरंटी चालते. राज्यभर महाविकास आघाडीचं वारं असून श्रीगोंद्यासह संपूर्ण राज्यात आपणच जिंकणार आहोत, असा विश्वास शिवसेना उद्धव ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. श्रीगोंदा मतदारसंघातील उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या प्रचारार्थ ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा झाली. यावेळी बोलताना ठाकरे म्हणाले की, माझ्या बॅगा तपासल्या, कधीच प्रसिद्धी न मिळणारे काही आता स्वतःहून आमच्याही बॅगा तपासा म्हणतायत. तुमच्या जिव्हाळ्याचे ढिंबे ते माणिकडोह बोगदा, साकळाई उपसा सिंचन योजना मार्गी लावण्यासाठी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहा. आघाडीच्या मतांमध्ये फूट पडू देऊ नका. जे बंडखोरी करून निवडणुकीत उभे राहिले त्यांनाही आम्ही गद्दारच समजतो. त्या गद्दारांना जागा दाखवा. श्रीगोंद्यात अनुराधा नागवडे मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहेत. महाविकास आघाडीतील सर्वांनी त्यासाठी हातभार लावावा. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांना प्रति महिना 3000 देणार आहेत. महिलांसाठी स्वतंत्र पोलीस ठाणे उभारणार आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपा सरकारला मोठ्या प्रमाणात देशात अनेक ठिकाणी पराभव पत्करावा लागल्यानंच त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. पण आम्ही लाडक्या बहिणींना नुसते पैसे नाही तर महिलांना सुरक्षा कवच पण देऊ, असं आश्वासन ठाकरे यांनी यावेळी दिलं. नागवडे कुटुंबानं गेल्या 7 वर्षापासून साखर कारखाना व्यवस्थितपणे चालवलाय. विरोधकांचे कारखाने काही वर्षात बंद पडलेत. आता केंद्रात सहकार मंत्रालय निर्माण केलंय. एक दिवस देशातील सहकारी कारखाने, बँका हे अदानींच्या घशात घालतील. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि अनुराधा नागवडे व महाविकास आघाडीच्या पाठीशी ताकदीने उभे राहा, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलंय. काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या हेलिकॉप्टरला शिर्डीतून उड्डाणाची परवानगी अडवली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबतही हाच प्रकार घडला. महाविकास आघाडीच्या सभा होऊ न देण्याचा सत्ताधाऱ्यांचा हा प्रयत्न दिसतोय, परंतु राज्यातील जनता ठामपणे महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ते आणण्यासाठी ताकदीनं अनुराधा नागवडे यांच्या पाठीशी उभे राहा, असं आवाहन थोरात यांनी केलं.
आणि याला मनाचं मोठेपण लागतं. साजनच ताईंना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब, माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या, विजय नक्की होणार. आपल्याकडे पाहिजे, मलाच पाहिजे असं नाहीये. आणि म्हणून साजन, जर आता साजन वयाने लहान आहे म्हणून अरे तुरे बोलतो बाबा, म्हणून साजन खास धन्यवाद देतोय. आणि तुमच्या दोघांनाही, कुठे गेले घनश्यामजी पण आणि हा थोरात साहेबांना पुढे सोडायला गेले. आता वारा आपला आहे, आपण जिंकणार नक्की.